छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची जी भेट झाली होती. काय अडचण नाही, ओके जा मग. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत महाबळेश्वर पासून चोवीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला एक किल्ला. तसेच या किल्ल्यावरतीच दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये एक लढाई लढली गेली आणि त्या लढाईमुळेच आपल्याला या किल्ल्याचं महत्व जे आहे ते आपल्याला अप्रतिम किंवा अगणित पाहायला मिळतं. तर होय, हा किल्ला आहे प्रतापगड, शिवरायांच्या राज्यातील जो कणखर आणि एक महत्वाचा किल्ला म्हणून याला मानलं जातं. या किल्ल्याची माहिती आज आपण घेत आहोत या व्हिडिओमधून. आपण पाहत आहात C I V Shubham आणि या व्हिडिओमध्ये आपण सर्व या गडाची जी परिसर आहे, जी माहिती आहे ते सर्व आपण पाहूयात. तसेच या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळत असेल की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची जी भेट झाली होती ती भेट देखील ठिकाण जे त्या ठिकाणी आहे ते आपल्याला यामध्ये पाहायला येऊ शकतं. तसेच आपण पुढील जो बुरुज आहे त्यावरती देखील आपल्याला जायचं आहे आणि वरती आपल्याला जे मातेचं मंदिर आहे तसेच जो परिसर आहे तो देखील आपल्याला फिरून पाहायचा आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून सर्व जी माहिती आहे ते तुम्हाला मिळून जाईल. सातारा जिल्ह्यातील पोलादपूर आणि महाबळेश्वरपासून जवळ असलेल्या एका किल्ल्यावर आपण भेट देतोय की जो आहे प्रतापगड. आणि हा जो किल्ला आहे तो समुद्र सपाटीपासून एक हजार ऐंशी मीटर इतका उंच आहे. आणि याच किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या काळातील तुळजाभवानी मंदिर आहे आणि यात देवी भवानीची मूर्ती आहे ज्याला आठ हात आहेत आणि या मंदिराजवळ सैनिकांची श शस्त्रे जी आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण जात आहोत किल्ले प्रतापगडसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी सन सोळाशे छप्पनच्या पूर्वार्धात जावळीवर अचानक छापा घालून चंद्रराव मोऱ्यांची गडी काबीज केली. जावळी परिसरातून प्रयाण करत असताना राजाचं लक्ष एका डोंगराने वेधलं आणि तो होता ढोरप्या डोंगर. तिन्ही बाजूनी खोलच खोल दऱ्या, जेथून चढू शकतील फक्त वाऱ्याचे झोत आणि उतरू शकतील फक्त प्रा पाण्याचे प्रवाह. अशाच जागी गड हवाच. कोकण मार्ग रोखणारा छत्रपतींचे निर्णय झटपट. पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांना त्वरित आज्ञा होऊन हिरोजी इंदुलकर या राजाच्या विश्वासू स्थापत्य विशारदाच्या हस्ते गडाचे बांधकाम सुरू झाले आणि सोळाशे अठ्ठावन्नच्या उत्तरार्धात गड बांधून पूर्णही झाला. दुरून गडाकडे पाहिल्यावर गडाचा दरवाजा कोठे असावा ही शंका निर्माण करणारा, गडावर प्रवेश करू देणारा असा एकमेव दरवाजा की जो आजही सूर्यास्ताला बंद होऊन सूर्योदयाला उघडला जातो. आणि हाच आहे गडावरती प्रवेश करणारा एकमेव दरवाजा की ज्याच्यामध्ये आपल्याला जे तोफेचे जे एक तोफ जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते की जी आजही या ठिकाणी संग्रहित करून ठेवलेली आहे. या दरवाजातून पुढं आल्यानंतर आपल्याला <clears throat> वरती जाण्यासाठी एक मार्ग दिसतो आणि समोर एक, आणि इथून उजवीकडे जेव्हा मार्ग आपण पाहतो तेव्हा हा मार्ग बंद आहे अशा प्रकारची एक सूचना आपल्याला पाहायला मिळते. आता हा जो रस्ता आहे तो रस्ता नाही असं दिसतंय. आता याच ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण पुढील जो टेहाळणी बुरुज आहे तो पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी जे दृश्य आहे ते देखील पाहण्यासारखंच आहे. टेहाळणी बुरुजाकडे जात असताना आपल्याला वाटेमध्ये एक जात्याचा एक भाग असलेलं असं दगड दिसतो की जो आपण जे दळण्यासाठी जे जातं असतं त्याचाच वरील जो भाग आहे असं आपल्याला ते म्हणू शकतो आपण. तर हा जो आहे तो टेहाळणी बुरुज. गडाच्या पुढील बाजूने चालून येणाऱ्या शत्रूवर चौफेर नजर ठेवून मारा करता यावा असा सुयोग्य टेहाळणी बुरुज बांधण्यामागची राजांची कल्पकता नजरेत भरल्या वाचून राहत नाही. टेहाळणी बुरुजाकडून आपण जातोय बाले किल्ल्याच्या दिशेने. पुढे जो आपल्याला दिसतोय तो आहे सूर्यबुरुज. अफजल भेटीला निघाल्यावर राजांच्या सवंगड्यांनी राजांच्या पायावर स्वतःला झोकून दिलं आणि ते जागा होती हीच. माझं काही बरं वाईट झालं तरी राष्ट्र राखा, महाराष्ट्र धर्म वाढवावा या जगाची इतिहासात कुणीही न दिलेला संदेश प्रत्यक्ष छत्रपतींचे मुखातून ऐकल्याची साक्ष गडाचे चिरे आज मितीही सही खंबीरपणे देत आहेत. पायऱ्या चढून पुढे आल्यानंतर आपल्याला जे पाहायला मिळते ते श्री भवानी माता मंदिर. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी श्री भवानी देवी, छत्रपतींचे कुलदैवत आणि धावपळीच्या राजकारणात तुळजापूर येथे दर्शनात जाणे सवड मिळेना म्हणून नेपाळमधील गंडकी नदीमधून जे शाळीग्राम आणला होता, ही जी मूर्ती आहे ती शाळीग्रामाची आपल्याला पाहायला मिळते आणि नंतर मंत्र जागराने या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली सोळाशे एकसष्टमध्ये. मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं हस्तकला दालन प्रतापगड, की ज्याच्यामध्ये ज्या सर्व हाताने बनवलेल्या ज्या वस्तू आहेत, ज्या लाकडी वस्तू आहेत, ज्या आपल्याला खरेदी करण्यासारख्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व आपल्याला या दालनामध्ये पाहायला मिळतील आणि त्या ठिकाणाहून तुम्ही ते विकत देखील घेऊ शकता. या हस्तकला दालनातून बाहेर आल्यावरच आपल्याला प्रतापगडचे युद्ध कशा प्रकारे लढलं गेलं याचा माहिती सांगणारा एक या ठिकाणी नकाशा पाहायला मिळतो की जे आपण पाहिल्यानंतर नक्कीच आपल्याला कळून येईल की कशा प्रकारे हे युद्ध लढलं गेलं होतं. आणि मंदिराच्या परिसरामध्येच जे शस्त्र आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळतील.
अंबर डोले, फेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना, चली रे सेना, चली रे सेना. जय शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना. जय शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना. जय संभाजी की चली रे सेना, चली रे सेना. जय संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
गडाच्या बालेकिल्ल्यात प्रवेश करू देणारा हा एकमेव दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. हा बंद केला तर पुन्हा आत कोठून जावे ही शंकाच. शत्रूला पदोपदी बुचकळ्यात पाडण्याची राजांची दूरदृष्टी आपल्याला पदोपदी जाणवते. तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला जो पाहायला मिळतो तो बालेकिल्ला आणि सदर. दर्शनी गडावर शत्रूनं कब्जा मिळवलाच तर पुन्हा आतून तटबंदीचे कवच असलेला गडाचा बालेकिल्ला इथून सुरू होतो. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. छत्रपतींच्या जय जयकारात मराठमोळ्या मावळ्यांनी हर हर महादेव ही गर्जना करीत केलेले एक एक प्रताप किल्ले प्रतापगड गेली तीनशे वर्ष अविचल ग्वाही देत आहे. आणि तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी भारताचे लाडके पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत पंडितजींनी केलेले हे अनावरण महाराष्ट्रातील विशेष उल्लेखनीयच. पंडितजींच्या आगमनाने गड पुन्हा जागृत झाला आणि जावळी खोरं तीन शतकानंतर पुन्हा गहिवरलं.